गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. श्री सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेला निमसोडच्या मैदानाचा फायनलचा फेरा पळतो. कोण होतो एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. पर्याय बोर्डेचा हरण्या आणि आयार बकासुर अतिशय सुंदर.
सर्वांनी शांतता राखा, शांततेमध्ये निकाल ऐका, शांतता राखा, सगळ्यांनी शांतता राखा, सगळ्याला निकाल ऐकू द्या, सगळ्यांनी सगळ्यांनी शांतता राखा.
या ठिकाणी सतीश शेठ चव्हाण नीमसोड हैदराबाद जे के ग्रुप एकाहत्तर एकाहत्तर, प्रेम जाधव भरत जाधव जे के ग्रुप बँगलोर एकाहत्तर एकाहत्तर यांच्याकडून रणजित बनसोडे यांच्यासाठी एक हजार, बारीक ड्रायव्हरसाठी एक हजार आणि बबलू ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि पाचशे रुपये समालोचन खात्यासाठी दिलेले आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाड्या.